नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील रेल्वे प्रवासात मोठी क्रांती घडवणाऱ्या एका महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तयार रहा, कारण की मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या यशानंतर आता महाराष्ट्राला दुसऱ्या बुलेट ट्रेनची भेट मिळणार आहे. मित्रांनो, काय आहे मुंबई नागपूर बुलेट ट्रेन प्रकल्प, कसा असेल याचा रोडमॅप आणि या प्रकल्पामुळे महाराष्ट्राला काय फायदे मिळणार आहेत, जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघत रहा. मित्रांनो, सर्वात आधी आपण प्रकल्पाची ओळख करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण जाणून घेऊया या प्रकल्पाचा उद्देश काय आहे. मुंबई नागपूर बुलेट ट्रेन प्रकल्प हा 766 किलोमीटर लांबीचा असेल आणि यासाठी एकूण 13 स्थानके विकसित केली जातील. हा प्रकल्प विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राला जलद गतीने जोडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याची घोषणा केली असून हा प्रकल्प महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासाला नवी दिशा देणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण प्रकल्पाचा मार्ग आणि वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. यामध्ये नागपूर ते मुंबई दरम्यानच्या प्रवासाचा वेळ 3.5 तासांवर येणार आहे. यातील 60% मार्ग हा समृद्धी महामार्गाला समांतर असेल. यामुळे महामार्गाशी bullet train नेटवर्क जोडले जाईल, जे प्रवास अधिक सोयीस्कर करेल. चला तर मित्रांनो, आता आपण 13 महत्त्वाची कोणती स्थानके आहे ते जाणून घेणार आहोत. नागपूर, खापरी, वर्धा, पुलगाव, करंजा लाड, मालेगाव जहांगीर, मेहकर, जालना, औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर, शिर्डी, नाशिक, इगतपुरी आणि शहापूर. या मार्गामुळे महाराष्ट्रातील उद्योग आणि पर्यटन क्षेत्राला मोठा बूस्ट मिळेल. चला तर मित्रांनो, आता आपण या प्रकल्पाचे फायदे आणि प्रभाव काय असणार आहे ते जाणून घेऊया. बुलेट ट्रेनमुळे विदर्भातील औद्योगिक क्षेत्राला चालना मिळेल. मराठवाड्यातील जालना आणि औरंगाबाद सारख्या म्हणजेच छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरांमध्ये रोजगार संधी वाढतील. पर्यटनाला प्रोत्साहन म्हणजेच शिर्डी आणि नाशिक सारख्या पर्यटन स्थळांना अधिक पर्यटक भेटतील. मित्रांनो, जर आपण साधारण प्रवासाची तुलना केली तर सध्याच्या वेळी 12 ते 14 तास लागतात आणि जर आपण बुलेट ट्रेननी हाच प्रवास केला तर फक्त आपण 3.5 तासात तो प्रवास पूर्ण करू शकतो. मित्रांनो, आता आपण प्रकल्पाचा पुढील टप्पा जाणून घेणार आहोत. प्रकल्पाचे काम पुढील काही महिन्यात सुरू होण्याची शक्यता आहे.
सरकारकडून यावर युद्धपातळीवर काम केले जात आहे. हा प्रकल्प महाराष्ट्राच्या लोकांसाठी अभिमानाचा क्षण ठरेल. तर मित्रांनो, मुंबई नागपूर बुलेट ट्रेन प्रकल्प महाराष्ट्राला प्रगतीच्या नवीन टप्प्यावर घेऊन जाणार आहे. तुम्हाला हा प्रकल्प कसा वाटतो आणि तुम्हाला अजून कोणत्या प्रकल्पाची माहिती हवी आहे, कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.